नमस्कार मित्रांनो, मी आणलेला आहे हे धूप आणि धूप लावण्यासाठी आणलेलं आहे धूप स्टँड. तर हे स्टँड खूप सुंदर आहे. तुम्ही लावल्यानंतर पाहू शकता हे धूप कसं दिसल आणि धूपचा सुगंध पण, या धूपचा सुगंध खूप सुंदर आहे. तुम्ही हा धूप व्हाईट गोल्ड आहे, तुम्ही पण यूज करू शकता. तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा. आणि मी आता हे धूप लावते, तर तुम्ही बघू शकता हे धूप एवढं आहे, पण हे धूप पूर्ण या स्टँडमध्ये बसत नाही. त्यामुळं आपण याचे दोन भाग करू आणि एक भाग आपण सकाळी लावू शकतो आणि एक भाग संध्याकाळी लावू शकतो. तर या प्रकारे याच्यामध्ये हे स्टँड आहे, ते आपण या प्रकारे लावू शकतो. हे पहा, याच्यामध्ये असं हे फिट्ट एकदम बसवायचं आणि खूप स्मेल सुंदर येतोय या धूपचा. तुम्ही ट्राय करून पहा एकदा. आणि पहा, स्टँड पण खूप सुंदर आहे आणि धूप लावल्यानंतर अशा प्रकारे बाहेर येतो धूप, खूप सुंदर दिसतं. हे पहा, अशा प्रकारे आपल्या घरामध्ये पूर्ण दिवस याचा सुगंध दरवळत राहतो. एवढा सुंदर वास येण्याचा, एवढा सुंदर स्मेल आहे. प्लीज तुम्ही पण ट्राय करा, एकदा ट्राय करून पहा.